संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा बेलापूर या ठिकाणी आज विसावलेला आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा हा सोहळा कधी सुरू झाला, कसा सुरू झाला, याचा संपूर्ण इतिहास आपण आपल्यासोबत मोहन महाराज बेलापूरकर आहेत त्यांच्याकडून जाणून घेतो. महाराज, काय सांगाल हा सोहळ्याचा इतिहास, हा सोहळा कधीपासून कसा सुरू झाला?
यदक्षरम मनाख्यम आनंदम मजमेव श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतमाश्रय. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा हा पालखी सोहळा परंपरेने असणारं बेलापूरकर घराणं सेवेकरी पूजाधिकारी जयंत महाराज गोसावी, मानकरी डावरे महाराज, अध्यक्ष कांचनताई जगताप, विश्वस्त मंडळ व त्यांचं सर्व विश्वस्त मंडळ ह्या सर्वांच्या संयोजनाने हा परंपरेने चालणारा सोहळा, याला परंपरा आहे. परंपरेचा विषय असा आहे की वारकरी संप्रदायातलं वैभवाचं भूषण हे आहे की या बेलापूरकर घराण्यामध्ये स्वतः पांडुरंगाची मूर्ती तुळशीच्या हारामध्ये आलेली आहे आणि त्या मूर्तीचं या ठिकाणी अधिष्ठान आहे, देवाला या ठिकाणी बसवलेलं आहे. आणि या सेवेमध्ये माझ्या घराण्यातील आठ महाराज होऊन गेले, आता मी नऊ आहे. हरिभक्तपरायण संत ही सर्व मंडळी की ज्यांनी हे कार्य केलं, शाहू महाराज आहेत, रामभाऊ महाराज आहेत, भानुदास महाराज आहेत, भागवत महाराज आहेत, भारत महाराज आहेत, कृष्णा महाराज आहेत, गोपाळ काका महाराज आहेत, भारत महाराज, कृष्णा महाराज, गोपाळ काका महाराज, रामचंद्र महाराज आणि मी आहे ना आता सोपान काका महाराज हिरवे. आणि ह्या परंपरेचा भाग आहे. बेलापूरकर घराणं हे पंढरपूरची निस्सीम वारी करणारं घराणं, फडकरी आहे, सेवेकरी आहे होता. त्याचबरोबर दर महिन्याची पंढरीची वारी आमची. आणि पांडुरंगाच्या कृपेने पौष महिन्यात आम्ही पंढरपूरहून त्र्यंबकला चालत जातो, पैठणला चालत जातो. वर्षातील सहा महिने आमची दिंडी महाराष्ट्रात पायी चालते. हे या घराण्याचं असणारं परंपरेचा भाग आहे, सेवेचं वैभव आहे. या सेवेंमध्ये, सर्व सेवांमध्ये हा पालखी सोहळा संत श्रेष्ठ श्री भानुदास महाराजांच्या काळापासून सुरू झाला. त्याच्यानंतर हा सोहळा पंढरपूरला जाऊ लागला आणि आज तो मोठ्या वैभवात पंचेचाळीस दिंडे आज सोहळ्यामध्ये, तीन जिल्ह्यातून सोहळा जातो. सव्वीस दिवसाचा हा प्रवास आहे आणि आज चाळीस हजार समाज या सोहळ्यामध्ये आहे. नगरच्या पुढे वाढणार आहे आणि शासन सर्वतोपरी मदत करत आहे. आमचं संस्थांचं कार्य, पोलीस प्रशासनाचं फार यावर्षी मोठा बंदोबस्त आहे, चांगली गोष्ट आहे. काही अनुचित प्रकार घडतात, वाहता वाहतूक आहे, राजमार्ग आता रस्त्यांची कामं चालू आहेत, त्याप्रमाणे हा सर्व विचार करून व्यवस्था चालू आहे आणि सेवाही आहे या परंपरेची.
या पालखी मार्गाचा हा मार्ग कसा पडला, हा कशा पद्धतीने चालतो?
हा पूर्वीच्या काळामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस सोहळा निघाला त्या जंगलातून रस्त्यातून मग हा दिंडी मार्ग इथं बेलापूरला आली आणि बेलापूरहून उद्या आमची दिंडी इथून प्रस्थान होते आणि दर महिन्याची वारी आमची आहे. त्या मार्गाने हा सोहळा जातो.
नाही, हा संपूर्ण जेव्हा पालखी मार्ग सुरू झाला तर यामागे काय इतिहास? एक लाडक्या म्हणून अश्व होता, त्याचा काय इतिहास आहे महाराज?
त्या ठिकाणी संत शाहू भानुदास महाराज होते आणि त्यांचा तो घोडा एकादशी करायचा आणि असा एकादशी करत असताना ते पालखी निघाली, पण जायचं कुठून, हा रस्ता जंगल असल्यामुळे रस्ता माहिती नव्हते. तर अश्व, पण त्या अश्वाला सामर्थ्यवान सामर्थ्य देणारे निवृत्तीनाथ महाराज. आणि मग महाराज तो ज्या ठिकाणी थांबला किंवा बसला तिथं मुक्काम झाला. असा मुक्काम करत बेलापूरला पालखी आली आणि पुढे दिंडी आमची निघते. मग हा पुढे सोहळा पंढरपूरला जाऊ लागला.
नक्कीच या सोहळ्याला आता कुठेतरी भव्य दिव्य रूप प्राप्त होतंय, पण प्रशासन आपल्याला उदासीन वाटतंय का? कारण रस्त्यांचा जो राजमार्गाचा प्रश्न असेल किंवा पुढे वारकऱ्यांसाठी ज्या सुखसुविधा असेल याच्यामुळे कुठेतरी अभाव वाटतोय.
यावर्षी आम्हाला शासनाने चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. आमचे अध्यक्ष मंडळ आता त्यांना माहिती येते की त्यांनी पाठपुरावा करून शासनाकडून ई टॉयलेटसाठी यावर्षी मोठ्या संख्येत ई टॉयलेट्स उपलब्ध आहेत. शासकीय यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहे, मग ते पोलीस आहे, पाण्याचे टँकर आहेत, यावर्षी आहेत. त्यावर आमचं असं म्हणणं आहे की बा आता हा रस्त्याची कामं चालू आहेत, मग हे पालखी ज्याप्रमाणे ज्ञानोबा तुकोबारायांचा सोहळा राजमार्गात चालतो तसा हा निवृत्तीनाथ महाराजांचा सोहळा स्वतंत्र रस्ता निवृत्तीनाथ महाराजांचा तयार झाला पाहिजे पंढरपूरपर्यंत आणि पुन्हा पंढरपूर ते त्र्यंबक हा स्वतंत्र रस्ता निवृत्तीनाथांसाठी राजमार्गात तयार झाला पाहिजे. जसं माऊलीला सोहळ्याला आहे, तुकोबारायांच्या सोहळ्यांना आहे, तसा आपल्या या तीन जिल्ह्यातला सोहळा व्हायला पाहिजे. म्हणजे आता ग संख्या वाढत दिवसोत्तर वाढतच जाणार आहे. मग वाहनं आहेत, ट्रकची व्यवस्था आहेत, या सर्व व्यवस्था आहेत की त्या आणि वारकऱ्यांना जर जेवण वेळेत नाही मिळलं त्यांच्या गाड्या पुढे गेल्या पाहिजे. आता रस्त्यांची कामं चालू आहेत, त्यामुळे मग अडचणी येतात. जिथं बारीक रस्ते आहेत तिथं वाहन जाऊ शकत नाही, मग त्यामुळे त्या अडचणींना आता आम्हाला सध्या तोंड द्यावं लागतं. त्याचबरोबर पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी गा सर्व दिंड्या एकत्र येतात, गर्दी होते. पंढरपुरामध्ये अहिल्यापूर हो होळकर अहिल्यादेवीचा पूल आहे, त्या ठिकाणी चंद्रभागा ओलांडताना पूर आला तर त्याच्यावर पाणी जातं. जर वा आरी वारीत जर पूर आला तर त्याची उंची वाढली पाहिजे.
अशा प्रकारचा हा आमच्या वारकऱ्यांचे आमच्या शासनाला आम्ही मागणी मागणार आहे किंवा जसा राजमार्ग झाला आहे बाकीच्या दिंड्यांची तसा आमचाही सोहळाचा राजमार्ग व्हावा.
नक्कीच राजमार्ग तर होईलच, पण वारकऱ्यांमध्ये पण शिस्तीचा अभाव आहे. वारकरी कोण पुढे कोण पाठीमागे या पद्धतीचं होतंय, तर वारकऱ्यांना आपण काय संदेश द्याल या निमित्ताने?
दिंडीमध्ये चालणारा वारकरी हा शिस्तीतच चालतो, लक्षात ठेवा. ज्या वेळेस निवृत्तीनाथ महाराजांच्या काकड्यापासून इथं नित्यनेम होता, जयंत महाराज गोसावी काकडा पूजा अर्चा हे भजन होऊन होतं. <coughs> दिंडी निघाल्यानंतर पुढे नगारखाना चालतो, त्याच्या मागं अश्व चालतो, अश्वाच्या मागं झेंडेकरी, तुळशी आणि मग टाळकरी आणि मग दिंड्या, आणि त्याच्यामध्ये चार दिंड्या झाल्यावर पालखी आणि मग बाकीच्या दिंड्या पाठीमागे, अशा पंचेचाळीस दिंड्या मागे आहेत. वारकरी हा भजन करत चालत असताना हा तो शिस्तप्रियच असतो, तो नियम मोडतच नाही. त्याच्या गळ्यात टाळ आहे, त्याला इकडं तिकडं जाता येत नाही. आता अवांतर पब्लिक आहे, जे पुढे जातात ते पुढे जातात, त्यांना आपण काय बंधन घालू शकतो. जे सगळ्या सोहळ्यांमध्ये आहे किंवा वारकरी काही पुढे जातात, काहींना जागेची गरज आहे पुढे जातात, काहींना पावसाची व्यवस्थेसाठी जातात, पण देवाबरोबर चालणं, निवृत्तीनाथांबरोबर चालणं ही खरी सेवा आहे. आणि ते भजन करत चालतात, छान पद्धतीत भजन करतात, नियमाने भजन करतात असे सर्व वारकरी. आणि भजन तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण जाळावे असं तुकोबाराय सांगतात. म्हणजे भजनाची आवड ही भजनात राहूनच देवाच्या बरोबर असल्यावर किती आनंद, गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, अशा पद्धतीने वारकरी आनंदात चालतात. त्यामुळे त्यांना नियम असतात. वारकरी हा शिस्तच प्रिय आहे. आज शौचालयांच्या व्यवस्थेमुळे आणखीन शिस्तता लाग त्या ठिकाणी झाली. आज आम्हाला आनंद वाटतो. वारकऱ्याचं दैवतच पांडुरंग आहे, निवृत्तीनाथ आहे, त्यामुळे वारकरी हा शिस्तप्रियच असतो.
नक्कीच या ठिकाणी वारकरी असेल किंवा शासन असेल यांना आपण काही सूचना केल्या, पण पांडुरंगाला किंवा निवृत्तीरायाला काय साकडं घालायला या निमित्ताने?
की हा सगळा सोहळा आनंदात सुखात जाऊ दे आणि जाताना सर्वांच्या इच्छा मनोरथ पूर्ण होऊ दे. पाऊस भरपूर, बळीराजाला जो सध्या अडचणीत आहे, पाऊस भरपूर पडू दे. पांडुरंगा चरणी दुसरं काय माग काय मागण हे अमानुचित आणि वडिलाची रीत जाणत असं. जन्मोजन्मी तुझा अंकिला दास मी विठ्ठला दास विठ्ठला करून ठेवी. देवाला एकच मागणं आहे की तुझी सेवा करीन मनोभावे. जन्माला घालायचं तर संत सेवेसाठीच जन्माला घाल, देवा तुझ्या सेवेसाठी जन्माला झाले. याच्यापेक्षा वारकऱ्याला ना दौलतीची आशा, ना पैशाची आशा, ना कशाची, सर्व मोह माया सोडून वारकरी पंढरपूरला जातो. मग त्याला आशा कसली? त्याला एकच आशा, विठुरायाच्या दर्शनाची. आणि सगळ्यांना विठुरायाचं दर्शन घडो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
नक्कीच सगळ्यांना विठुरायाचं दर्शन घडो या सदिच्छा तर पाण वारकऱ्यांना महाराजांनी दिल्या आहेत त्यापर्यंत, पण त्यांनी स्वतःसाठी काही न मागता या वारकऱ्याला, या बळीराजाला त्याची सेवा घडो किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस पडो, त्याच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी हो अशा पद्धतीची प्रार्थना देखील त्यांनी विठुरायाला केली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळेसा, मी सचिन आव्हाड, बेलापूर, अहमदनगर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.